हाय, हॅलो, नमस्कार. माझे नाव अवंतिका आहे आणि माझ्या ब्लॉगचे नाव अथर्व अवंतिका व्लॉग आहे. तर आज मम्मी कामात आहे, त्याच्यामुळे मी व्लॉग सुरुवात करते, व्लॉगची सुरुवात करते. तर मी आज माझी थोडीशी माहिती सांगणार. तर माझे नाव अवंतिका आहे आणि मी इयत्ता तिसरीत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री व्यंकटेश प्राथमिक स्कूल आहे. तर आता माझा अभ्यास खूप मोठा बाकी आहे, त्याच्यामुळे भेटूया नंतर.
हाय, हॅलो, नमस्ते. मी विद्यारत्न अथर्व अवंतिका व्लॉगमध्ये आपले स्वागत करत आहे. आणि मी काल तुम्हाला म्हणल्याप्रमाणे मी तुम्हाला ज्वारीची भाकरी बनवून दाखवते. मी तुम्हाला म्हणले होते ना की मी ज्वारीची भाकरी तुम्हाला बनवून दाखवेन, तर ही ज्वारीची मी भाकरी बनवली आहे. ही पहा, गोल मस्त आलेली आहे. ही पहा, टाकली आता आपल्या तव्यावर तव्यावर टाकलेली आहे आणि झाल्यावर दाखवते तुम्हाला. आता आहे आपली भाकरी गोल मस्त मस्त झालेली आहे. हे पहा, आता आपली भाकरी बनवून झालेली आहे. आणि कोण कोण ज्वारीची भाकरी खातंय ते सांगा कमेंटमध्ये. हे पहा, दीदी जेवण करते. आणि दीदी काय खाते तू?
शेवभाजी,
आणि
ज्वारीची भाकरी.
हम्म, आता बनवलेली ही ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी आणि बीट.
या जेवायला. आता माझी शाळा सुटलेली आहे आणि घर चाललोय. ऊन खूप आहे आता. आज मी तीन वाजता आले
खूपच ऊन आहे, खरंच ऊन आहे ग.
आणि इतकं ऊन लागतंय की बस नुसतं असं.
उन्हाळा चालू झाला.
आता सावली थोडंसं आलोय, तर बघू शकता इथे आज गॅदरिंग आहे बघा. शाळा कार्यक्रम हे बघा, असा कार्यक्रम.
मावळे बनला. कुठला आहे तुमचं सॉन्ग?
ओम प्राथमिक.
काय करणार आहोत?
नाचणार.
कुठल्या सॉन्गवर, कुठल्या गाण्यावर?
शुभा मल्हारी डान्स.
वा, असं करा.
सांग कुठला आहे?
ना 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 आले.
बा छान छान छान.
मी खायले पंजाबी तडका. बघा बघा, तर मी खाते पंजाबी तडका.
बघा होता का म्हणजे पोरगा आपलं.
तर तुम्ही बघत असता की मी चष्मा घातलेला आहे, पण हा नकली आहे बघा, आणि भैयाचा असली आहे बघा,
हात नको लावू. हे बघा मित्रांनो, हात लावती पोरगी, बघा शकता तुम्ही.
असली आहे.
हात लावल्यावर लेन्स थोडी खराब होऊन जाते, नंतर पुसावी लागते, नंतर लेन्स सारखी सारखी. आणि बघू शकता ही पोरगी काय खातीये, जंक फूड खातीये. मी बघा हेल्दी फूड बोर खातोय.
आता कोणी मगाशी कोण खाल्लं मग?
कधी खाल्लं मित्रांनो, तुम्ही बघितलं मला खाताना?
आ तुम्हाला काय म्हणला होता की मी जंक फूड नाही खात आणि स्वतः खातोय. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा कसं खातोय. मी लपून छपून काढते हा ब्लॉग, व्हिडिओ काढते लपून. मी कॉटच्या पाठीमागे लपलेली आहे आणि त्याला काढते आता बघा, त्याचा झूट पकडते. काय खाल्लं तू? बोट बघ, बोट कशात आहे बघा.
अं, मी का हे क्वालिटी चेक करत होतो.
हा
हा, हे इंग्री इंग्रिडियंट्स आहेत का तेच बघत होतो. हाय सगळे इंग्रिडियंट्स, क्वालिटी चांगली आहे.
विचार ह्यांना, विचार की तू पाय, आम्ही पाहिलं स्वतः आमच्या डोळ्यांनी, सगळ्यांनी पाहिलं आता तुला खाताना तू तेव्हा खातोयस.
हम्म? मग क्वालिटी चेक करतोय.
क्वालिटी चेक करायची गरज नाही,
तुम्ही जी खाल्लं ती त्यामध्ये काय भेसळ तर नव्हती ना, ते मी चेक करतोय.
गरज नाही की क्वालिटी चेक करायची. आणि इकडं हे बी सोड, हे बी सोड.
आणि मी तर क्वालिटी चेक करत होतो.
अरे नाही रे, तू खात होता.
अरे मग क्वालिटी चेक करत होते ना.
बघा कसा खातोय. ही क्वालिटी चेक असते बघा. आता आपण हळूहळू त्याकडे जाऊ. भैया क्वालिटी आणखी चेक नाही का झाली?
वेळ लागतो का?
असंच विचारलं होतं.
असं बी नको विचारू, तसं बी नको विचारू. काम बघ आपलं, जा.
भैया काय करतोय पाठीमागच्या रूम मध्ये?
ह्याच्यामध्ये खायचं सामान
मला नाही रे माहित.
हे दिसायला ह्यामध्ये ते साबण वगैरे मध्ये हे काय आतमध्ये मी बघितलंच ना डब्याला उघडून मी काय आहे
काय पाय पा बर का मग.
मम्मीला आवाज गेला तर नाही ना?
हो, मम्मी पुढेच बसलेली आहे.
आता असता तुटलाय तर काय करायचं?
काय करायचं?
तू शूट केला? हे ब्लॉग चालू आहे?
हो.
बघू काय.
हो.
खबरदार तर मम्मीला दाखवलं बेटा तू.
थांबतो आता.
ए कुठं चालली? ए कुठं चालली?
मम्मा
नाही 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 नाही
इकडे पटकन. इकडे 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 इकडे. भैयाने डब्बा फोडला.
कुठला
मम्मा,
इकडे पटकन. भैयाने तो डब्बा फोडला.
मी नाही फोडला मम्मा, तो पहिलेच फोडला होता.
तो साबणावाला इकडे इकडे ना.
मी नाही, तू मी नाही फोडला,
हे बघ,
मी नाही फोडला,
काय फोडला भाऊ?
काढतो डब्बा.
मी नाही फोडला, मी नाही फोडला. अरे मी मी नाही फोडला,
पाहू दे, पाहू दे.
हे बघ मम्मा, मी दाखवते ना, दाखवते ना, मी दाखवते ना.
मी नाही फोडला ना.
बरं दाखव मला. का उघड झाकण उघड, बघू दे.
हे बघ, हे बघ. हात काढ, हात काढ.
इतका फुटला, मी दाखवतो ना. तो इतका फुटून गेला.
हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
मम्मी वरी पण आहे, वरी पण आहे, वरी पण आहे.
अरे इतका फुटला.
खोटला ना मयुरा, काय खोटं बोलतो तू? काहून कशाला गेला तिकडं?
चॉकलेट.
हम्म.
मम्मी याला चॉकलेट नको देऊ.
अ दिदे,
काय झालं?
हे दात कोणी तोडला?
मला नाही माहित.
मला नाही माहित म्हणजे कोणी तोडला मग? दाखव.
आता पप्पाचा होता.
पप्पाचा होता.
हा
काही नको बोलू.
हा हा पप्पाचा होता बाहेर गावी जाण्यासाठीचा.
नव्हता पप्पा, दुसरा आहे.
हो, नाही रे, हाच आहे रे तो. पप्पा नवीन घेतला होता काल.
मग ही मला माझा समजून मी दात तोडून टाकलाय.
तर मग तुला पप्पाचा मार खावा लागल मग.
नाही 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 दिदे, तुला मी माझा कंपोस्ट देतो गिफ्ट मध्ये.
नाही, मी तर पप्पाला सांगणार नाही, पप्पाला सांगणार. अरे काही गरज नाही रे तुला गिफ्ट. मी पप्पाला सांगणार.
तू जर सांगितलं,
मी पप्पाला सांगणार.
तू सांगितलं तर मी तुला मारला आणि तुला नाव बी सांगले कास तू काल तिची भरणी तू तू तोडली होती म्हणून.
कोणती रे?
जॅमची
आ, जामची वरणी आपण जाम कशी खातो.
जॅमची भरणी.
एक मिनिट थांब.
एक मिनिट, आपण दोघं हा कोणी कोणाचं सांगणार नाही.
हा, तू माझं नाही सांगणार, मी तुझं नाही सांगणार.
आणि जर तू सांगितलं, जर तू सांगितलं असा मी मारेल मग, कळलं का?
तेरे भी चुप, मेरे भी चुप. मी शांतपणे बसलेली आहे आणि मगाशी भैयाकडून कंगवाचा दात तुटला, नंतर डब्बा फुटला, नंतर काय यांची चष्मा माझा तुटला. तर तीन तीन वस्तू भैयाकडून तुटल्या आणि काल माझ्याकडून काचाची भरणी तुटली जामची.
तर आता आमच्या दोघांना पण मार बसणार जर आम्ही एकूण एकांचं सांगितलं तर. त्याच्यामुळं भैयाला म्हणलं तू पण नको सांगू तुझं नाव, मी पण माझं नाव नाही सांगत, म्हणजे तू माझं नाव नको सांगू आणि मी पण तुझं नाव नाही सांगत. असं मग असं केलं तर मग आमच्या दोघांना पण नाही मार बसणार. असं गॅदरिंग बघायची गर्दी बघा, गाड्यांच्या रांगा लागलेत किती, बघा किती गाड्या उभ्या आहेत आणि गॅदरिंग सुरू झाली आहे ओम प्राथमिक शाळेची. तर तिथं काही जाता नाही येणार आम्हाला, तर इथूनच दिसायला की किती गर्दी आहे. तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.